नमस्कार, सोनाली हेल्पर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत Poshan Tracker अपडेट आलेला आहे. आता मी ते इथे करून घेतलेला आहे. चोवीस पॉईंट नऊ हा अपडेट इथे आलेला आहे. तुम्ही बघू शकता चोवीस पॉईंट नऊ हा अपडेट आलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत, माझ्या स्क्रीनला फक्त एकच अपडेट आलेला आहे, hot fix for frequent logout issue. तर माझा फक्त काही स्क्रीनचा इश्यू असेल, लॉगआउट वगैरे करायचं तेवढंच आलेलं आहे. तर तीन ते सहा वर्ष वयोगटातील काही काहींच्या मोबाईलला पाच अपडेट आलेले आहेत. माझं ऑलरेडी अपडेट झालेल्यामुळे माझ्या मोबाईलला एकच अपडेट आलेला आहे. त्याच्यामुळे आता आपण बघूया पुढे चोवीस पॉईंट नऊमध्ये काय अपडेट आलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला पोषण ट्रॅकरवरती जायचं. आता इथे तुम्ही बघू शकता लाभार्थी नोंदणी करा हा एक अपडेट आलेला आहे. आता आपण तीन ते सहा वयोगटावरती लाभार्थीच्यावरती जाणार आहोत आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचे ई के वाय सी आणि फेस कॅप्चर इथे आपण बघणार आहोत. तर आपल्याला इथे जायचं आहे तीन ते सहा वर्षावरती. इथे आल्यानंतर आपल्याला लाभार्थ्यावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर क्लिक करायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता इथे माझं e K Y C complete झालेली आहे. आता आपण इथे फेस कॅप्चर करणार आहोत. फेस कॅप्चरवरती जायचं आहे आपल्याला आणि स्वीकारा स्वीकारावरती जाऊन क्लिक करायची आहे. तर आपण इथून फेस कॅप्चर आता इथे करूया. कॅप्चर फेसवरती जायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. आपली प्रक्रिया होत आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे आपला फेस कॅप्चर झालेला आहे आणि व्हेरीफाय फोटोवरती आपल्याला इथे जायचं आहे. आपला इथे आता सक्सेसफुली सबमिट आपलं इथे फोटो कॅप्चर झालेला आहे. तर आता आपण इथे स्क्रीनवरती येणार आहोत. आता तुम्ही बघू शकता परत प्रोफाईलमध्ये की तुम्हाला पेन्सिल दिसत आहे. आता बघा हे लाभार्थी आहे, लाभार्थीच्या नावाच्या समोर इथे पेन्सिल आहे. आता इथे आपण जाऊन क्लिक करणार. हा एक नवीन अपडेट आलेला आहे आपला. तर इथे आपल्याला आता बाळाचं नाव टाकणार आहे. आपल्याला जर मराठीमध्ये घ्यायचं असलं आपण मराठीमध्ये घेऊ शकतो किंवा इंग्लिशमध्ये नाव टाकायचं असलं तर इंग्लिशमध्ये पण इथे नाव सेव्ह होईल. आता इथे बघा नाव मराठीमध्ये आहे. आता मी इथे इंग्लिशमध्ये टाईप करते आहे. आणि सबमिट करत आहे. हे बघा, बेनिफिशरी डिटेल अपडेट सक्सेसफुली आपलं इथे झालेलं आहे. आता झाल्यावरती जायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मराठीमध्ये आहे. आता आपण प्रोफाईलला जाऊन बघणार आहोत, तिकडे आपलं इंग्लिशमध्ये नाव चेंज झालेलं असेल, बघू शकता. तर आपले हे आतापर्यंतचे अपडेट आलेले होते झिरो पॉईंट सहा वयोगटातील मुलांचे. तर मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे, याचप्रमाणे तुम्हालाही करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आवडल्यास लाईक करा.